जे cooperative housing society limited, 384, Bhavani Peth, Pune या सोसायटीच्या आवारात जीर्ण इमारतींमध्ये बेकायदेशीरपणे इंग्रजी माध्यमाची न्यू महाराष्ट्र एज्युकेशन ट्रस्टचे ऑर्किड स्कूल ही शाळा सुरू आहे. न्यू महाराष्ट्र एज्युकेशन ट्रस्टचं ऑर्किड स्कूल सदर इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं असून त्यानुसार कारवाई करून ऑर्किड शाळेचं स्थलांतर करण्यात यावं यासाठी 2023 रोजी मीनाक्षी राऊत, प्रशासकीय अधिकारी, शिक्षण विभाग, पुणे महानगरपालिका यांनी लेखापरीक्षण करून आदेश निर्गमित केलेले होते. स्ट्रक्चरल ऑडिटनुसार सोसायटीमधील इमारती अतिशय धोकादायक असून कधीही ढासळू शकतील अशा अवस्थेत आहे. तसंच पुणे महानगरपालिकेनं इमारतीमधील रहिवाशांना व शाळेला 368 बी धोक्याची नोटीस बजावलेली असून सदर इमारत व शाळा खाली करण्यास सांगितलं आहे. सदर शाळेमध्ये जवळपास 1000 लहान मोठी मुले शिक्षण घेत आहेत आणि एका इंग्रजी शाळा एका विद्यार्थ्यांकडून वर्षाकाठी 40,000 रुपये एवढी फी आकारते. ही रक्कम वर्षाअखेरीस अंदाजे 4 ते 5 कोटी रुपये होते. त्यामुळे मुलांच्या संरक्षणाच्या बाबतीत शाळा आणि संचालक गांभीर्यानं लक्ष देत नाही असं दिसतंय. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जे कोणी शाळा चालवित आहेत त्या संबंधित चालकांना नोटिसीद्वारे शिक्षण विभाग आणि महानगरपालिका यांनी कळवलं असून सुद्धा सदर शाळा आजपर्यंत चालू आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी काही अधिकाऱ्यांनी सदर बाबीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. जर उद्या काही अनावधानानं अपघात झाला त्याला प्रशासकीय अधिकारी, शिक्षण मंडळ, महानगरपालिका पुणे यांना जबाबदार धरण्यात यावं असा इशारा दलित युथ पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष विनोद गायकवाड यांनी दिला आहे.
हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन फल्ला साहेब यांनी युवा शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य दलित युथ पॅन्थर पुणे जिल्हा अध्यक्षाच्या वतीने त्यांनी आमच्याकडे अर्ज केलेला आहे. त्या अर्जाची दखल घेऊन आम्ही आज पत्रकार परिषद लावलेली आहे. तरीसुद्धा ज्या शिक्षण मंडळ असो, आयुक्त असो, बांधकाम विभाग असो, यांना आम्ही 7 दिवसाच्या आत अलर्ट केलेला आहे. जर यांनी आमची दखल अलर्ट 7 दिवसात घेतली नाही तर प्रत्येक ऑफिसच्या समोर आम्ही धरणे आंदोलन धरू. प्रत्येक अधिकाऱ्याला आम्ही बाहेर बी येऊन देणार नाही, आत बी जाऊन देणार नाही. ही आमची आमची घोषणा असेल. संघटनेतर्फे आमचा त्यांना कडक इशारा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जे.